हाय, हॅलो, नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर 2-3 दिवस झालं व्हिडिओ टाकाय काय वेळ भेटला नाही. एक दिवस गेलेले पुण्याला आणि नंतर लागले रिझल्ट मुलांची. मग आले मी इकडं माहेरी आले. आता मला काय भाऊ वगैरे नाही, आम्ही 4-5 बहिणी, त्यामुळं आईकडं येते दरवर्षी सुट्टीला 8 दिवस 4 दिवस तरी येतेच. तर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मुलांना घेऊन आले तर छान आहे आईच्या इकडच्या आमच्या वातावरण. पण म्हणलं एक व्हिडिओ बनवावं आता आणि टाकावा. माहेरी आले की काय असं खूप आता वर्षातनं एकदा यायचं म्हणल्यावर नाही एवढं हे होत की म्हणजे व्हिडिओ बनवायला. तर आले, मस्त वाटते. तर नवीन असाल तर सपोर्ट करा मला. कंपनीत जायचं पण कॅन्सल केलं, कंपनी टाईम वाढवले, 9 तास केले, तर त्यामुळं काय कंपनीत जायचं कॅन्सल केलं आणि मग ब्लाऊजच शिवायचा निर्णय घेतला आहे मी आता. तर ब्लाऊजच शिवणार आहे. तर तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ सांगत जावा. आता काय इकडं असल्यामुळं ब्लाऊजचा कंटेंट मी देऊ शकत नाही, पण थोडं कटिंगचं वगैरे बघू मी दाखवणार आहे तुम्हाला कसं काय कटिंग वगैरे करायचं टाकायचं. तर चला, बाय.